नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतन बँक खातेबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय एकोणवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित झालेला आहे. तर या शासन निर्णयान्वये काय नवीन बदल झालेले आहेत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांच्या वेतन बँक खाते संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक एकोणवीस डिसेंबर तेवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. याबाबत सविस्तर वृत्त अशा प्रकारे आहे. शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन बँक खात्याशी संलग्न अशा अपघात विमा विषयक लाभ आधारित योजना विविध बँकांकडून राबवण्यात येत आहेत. वेतन खात्याशी संलग्न असणाऱ्या अपघात विमा विषयक विविध योजना अधिकारी कर्मचारी यांच्या वैयक्तिक फायद्याच्या आहेत. त्याकरिता बँकांकडून कोणतेही वेगळे शुल्क आकारले जात नाही. त्यामुळे काही राष्ट्रीयकृत बँकांकडून एच जी एस पी अंतर्गत विमा योजनांचा लाभ मिळण्यासंदर्भात अधिकारी कर्मचारी यांना वित्त विभागाने शासन परिपत्रक दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार वीसनुसार अवगत करण्यात आलेले आहे. सदरच्या दिनांक एकोणवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार वित्त विभागाच्या आठ ऑक्टोबर दोन हजार वीसच्या परिपत्रकानुसार राष्ट्रीयकृत बँकाकडून प्राप्त एस जी एस पी अंतर्गत अपघात विमा योजनेच्या विविध लाभाबाबत माहिती देण्यात आलेली आहे. सदरची माहिती ही राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील कार्यतर कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणण्यात येत आहेत. त्याचबरोबर माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजीच्या आदेशानुसार मान्यताप्राप्त अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन बँक खाते त्यांच्या इच्छेनुसार राष्ट्रीयकृत बँकेत अथवा कोअर बँकिंग असणाऱ्या अन्य बँकेत उघडण्याचे स्वातंत्र्य असणार आहे. त्याचबरोबर आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी यांनी मेन पूल खाते पार्किंग खोत वित्त विभागाने मान्यता देण्यात आलेल्या राष्ट्रीयकृत बँकेत अथवा अन्य बँकेत उघड खाते उघडण्याचे स्वातंत्र्य देण्यात आलेले आहे. या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून एकोणवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय या प्रकारे आहे. मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही तो वाचू शकता आणि काही अडचण असेल, नाही समजलं असेल तर तुम्ही तसे कॉमेंट्स करून लिहा, आपण त्याच्यावर चर्चा करूया आणि सगळ्यांच्या समस्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. एकंदरीत मित्र हो की शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांचे वेतन खाते त्यांच्या आवडीच्या इच्छेनुसार स्वतंत्र बँकेमध्ये काढण्याची मुभा या जी आरनुसार देण्यात आलेली आहे. ही माहिती तुमच्याकरिता नवीन असेल तर प्लीज एक लाईक करा, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज शेअर करा. व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून मला thank you म्हणायची संधी द्या. मित्र हो, धन्यवाद तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.